नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
नगर शहरातील मूलभूत सोयीसुविधा विकास कामांसाठी राज्य शासनानं नव्याने पंच्याऐंशी कोटी रुपयांचा तसेच भिंगार शहरातील मूलभूत सोयीसुविधा विकास कामांसाठी नऊ कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यानुसार राज्याचे उपमुख्यमंत्री अजित यांनी सदर निधीला मंजुरी दिली आहे. त्यामुळे नगर शहरासह भिंगारलाही आमदार जगताप यांच्या माध्यमातून विकास कामाचे मोठे गिफ्ट मिळाले आहे. या निधीमुळे अनेक रस्त्यांचे भाग्य उजळणार असून नवीन उद्याने, क्रीडांगणे, चौक सुशोभीकरण तसेच अन्य विकास कामे होणार आहेत.
भिंगार येथे जवळजवळ सव्वा नऊ कोटी रुपयांचा विकास निधी आमच्या सर्व आपल्या लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आलेला आहे. आमदार संग्रामभैया जगतापाकडे कुणी जरी माणूस गेला, कोणचं जरी काम घेऊन गेला तर कधीच ते नाही म्हणत नाही. आपण आता पाहतोय जवळजवळ सव्वा नऊ कोटींचा हा निधी आलेला आहे. हा निधी संपूर्ण भिंगारच्या अंतर्गत रस्ते असतील, मेन रस्ते असतील, सभा मंडप असतील यासाठी खर्च करणार आहेत.
संग्रामभाई जगताप यांना धन्यवाद देतो, कारण त्यांनी भिंगारला एवढी मोठी निधी आज जाहीर केली. त्यांनी नऊ लाख पंधरा नऊ करोड पंधरा लाख रुपये. हे मी बोर्डात दोनदा मेंबर असताना मी एवढी मोठी निधी कधी पाहिलेली नाही, कारण एवढी मोठी निधी बोर्डाने पण भिंगारवर भिंगारवर खर्च केलेली नाही आहे. कारण एवढा मोठा निधी आणून आज भिंगारला आज जे त्यांनी जे स्वर्ग बनवला आहे त्यासाठी मी भिंगारवासी वासीं वासींतर्फून भैयांना धन्यवाद देतो.
पंचशील कमानीपासून तर पंपिंग स्टेशनपर्यंत जो रोड आहे तो उत्तम आणि चांगल्या दर्जाचा होणार आहे, याच्यात काहीच एक शंका राहणार नाही. बाजूला ड्रेनेज निघणार आहे, त्याच्या बाजूला फुटपाथ निघणार आहे, अशा पद्धतीने तो शानदार रस्ता होणार आहे. आज आम्हाला ह्या दहा वर्षापासून मी गेले अण्णासाहेब शिंदे यांचं गाय वासरू चिन्ह होतं त्या काळापासून मी काम करतोय. यशवंतराव गडाख पाहिले, दोन्ही गडाख पाहिले, अलग नाही लक्षात, आशीर सर पाहिले, कळमकर का बाळासाहेब विखे पाहिले, परंतु विकास काय आहे ह्यो भिंगारकरांना तर माहीतच नव्हता आणि नगरकरांना सुद्धा माहीत नव्हता. पण आज दहा वर्षापासून आमदार निधी काय आहे हे आम्हाला कळायला लागलं आणि ती खुलेआम निधी, आमदार निधी ह्या पेपरमधून साहेब जाहीर करतात, म्हणजे किती आनंदाची गोष्ट आहे. याच्या अगोदर कोणत्याही आमदारांनी खासदारांनी काय निधी येतो पब्लिककरिता, त्यांच्या उन्नतीकरिता कधीच माहीत नव्हतं, परंतु ह्या साहेबांनी हे उघड केलं आणि विकास कामाचा धडाका लावून भिंगारवासियाला त्याच्या सामावून घेऊन भिंगारवासियांचे एक ते सात वार्डमध्ये जे जे कामं होणार आहेत याची लिस्ट आत्ताच तुम्हाला वाचून दाखवलेली आहे. त्याच्यासाठी आम्ही साहेबासाठी आता खूप प्रयत्न करणार आहोत, पहिले केलेले आता बी करणार आहोत आणि त्यांच्या पाठीमागच उभा उभा राहणार आहे.